मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागतंय. औषधांचा मोठा तुटवडा, बंद असलेली लिफ्ट आणि इतर समस्यांमुळे रुग्णालयाची कार्यप्रणाली गंभीरपणे प्रभावित झाली आहे. मालेगाव सामान्य रुग्णालयात शुगर, बीपी, कुत्रा चावल्यानंतरच्या लसी आणि इतर आवश्यक औषधांचा साठा मोठ्या प्रमाणावर कमी झालाय. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी याची पुष्टी केली असून या औषधाचा तुटवडा गंभीर समस्या बनली आहे. शासकीय रुग्णालयात ही समस्या निर्माण झाल्यामुळे रुग्णांना योग्य उपचार मिळण्यास अडथळा निर्माण झालाय. रुग्णालयातील लिफ्ट बंद असल्याने रुग्णांच्या सेवेसाठी मोठ्या प्रमाणात समस्या उद्भवल्या आहेत. प्रसूतीसाठी येणाऱ्या महिलांना, वृद्ध रुग्णांना आणि अपघातातील रुग्णांना उचलून दुसऱ्या मजल्यावर नेण्याचं काम नातेवाईकांना करावं लागतं. या परिस्थितीमुळे रुग्णाची आणि त्यांच्या नातेवाईकांची मोठ्या प्रमाणावर त्रास होतो. आगर नागरिकांनी याबाबत संताप व्यक्त केलाय. नातेवाईक आपल्या कुटुंबातील रुग्णांना लहान मुलांसारखे उचलून वरच्या किंवा खालच्या मजल्यावर घेऊन जात असल्याचं दिसतंय. यामुळे स्थानिक नागरिकांमधून मोठा संताप व्यक्त होतो.